दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की.
येत्या 22 जानेवारीला अयोध्या येथे प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्या अनुषंगाने देशात अनेक कार्यक्रम राबविण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील जानोरी, कुर्णोली, मोहाडी येथे अक्षदा कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या कलशाची संपूर्ण तालुक्यात गावोगावी शोभायात्रा काढून अयोध्येला जाणार असून कुर्णोली येथेही या अक्षदा कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. जानोरी येथे या कलशाच्या शोभायात्रेत विद्यार्थ्यांचे लेझिम पथक, भजनी मंडळ, जय बाबाजी भक्त परिवार, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावकरी महिला उपस्थित होते. गोरख जाधवसह संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.